बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये आता ओबीसीचं वादळ सुटलेलं आहे आणि हे वादळ आता कुठंतरी थांबणार नाहीये. हे वादळ असंच महाराष्ट्रभर, देशभर घोंगावत राहणार आहे, हे या ठिकाणी सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आज तुम्ही पाहताय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय छगनरावजी भुजबळ असतील, शिवा संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, ओबीसी आरक्षण प्रणेते प्राध्यापक मनोहर धोंडे सर असतील, या ठिकाणी प्राध्यापक हाके सर असतील, सर्वच आपल्या ओबीसी साठी, ओबीसी बांधवांच्या हक्कासाठी आज ही लढाई या महाराष्ट्रामध्ये लढत आहेत. आपण फक्त एकच करायचंय, त्यांना या ठिकाणी आपण साथ द्यायची. आता ही लढाई रस्त्यावरची नाही राहिली, आता ही लढाई न्यायालयामध्ये गेलेली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर आणि ह्या जी आरच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये पहिली याचिका दाखल केली ती प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी शिवा संघटनेच्या माध्यमातून. ते तिकडं न्यायालयीन लढाई लढणार आहेत. आपण प्राध्यापक हाके सरांना एकजुटीने या ठिकाणी आपण ताकद द्यायची आहे, आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय. एकच पर्व, एकच पर्व.